आजच्या डिजिटल युगात कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI आपल्या दैनंदिन जीवनाचा एक महत्त्वाचा भाग बनत चालली आहे. ही तंत्रज्ञानाची दुनिया समजून घेणे आता केवळ तज्ज्ञांसाठी नाही, तर बालक, विद्यार्थी आणि पालकांसाठीही तितकेच आवश्यक झाले आहे. हीच गरज ओळखून लोकमत या विश्वासार्ह वर्तमानपत्राने AIची अद्भुत दुनिया या नावाने एक विशेष सदर सुरू केले आहे. या सदराच्या माध्यमातून बालकांना आणि वाचकांना AI विषयी सोप्या भाषेत माहिती दिली जाणार आहे. इतकेच नाही, तर दैनिक लोकमतमध्ये पुढील 3 महिने AIची अद्भुत दुनिया हे विशेष पान असेल. या पानावर विचारण्यात येणाऱ्या प्रश्नांची अचूक उत्तरे देऊन भरघोस बक्षिसे जिंकण्याचीही संधी मिळणार आहे. शिकत शिकत बक्षिसे मिळवण्याचा हा उपक्रम नक्कीच ज्ञानवर्धक आणि प्रेरणादायी ठरणार आहे. बालक पालक रेडिओच्या माध्यमातून आम्ही सर्व पालक आणि बालकांना या अभिनव स्पर्धेत सहभागी होण्याचे आवाहन करतो. चला तर मग AIच्या जादुई दुनियेत पाऊल टाकूया आणि ज्ञानासोबत आनंदही मिळवूया. आज आपण जो लेख वाचणार आहोत तो 29 डिसेंबर 2012 लोकमतमध्ये प्रसिद्ध झालेला पहिला लेख AIची अद्भुत दुनिया, आणि हा लेख विशेषतः विद्यार्थ्यांसाठी आहे. AI वापरताना विद्यार्थ्यांनी काय काळजी घ्यावी? चला तर मग वाचूया हा ज्ञानवर्धक लेख. आजचा विद्यार्थी केवळ पुस्तकांपुरता मर्यादित राहिलेला नाही. स्मार्टफोन, इंटरनेट आणि आता कृत्रिम बुद्धिमत्ता, आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI हे शिक्षणाचा भाग बनत चालले आहे. Google search, YouTube suggestion, grammar correction, online test, voice assistant हे सगळे AIवरच काम करतात. एका अभ्यासानुसार असे लक्षात आले आहे की दररोज वापरल्या जाणाऱ्या डिजिटल ॲप्सपैकी सुमारे 70% ॲप्समध्ये कुठल्या ना कुठल्या स्वरूपात AI वापरला जातो. त्यामुळे AIपासून दूर राहणे शक्य नाही, पण त्याचा वापर समजून घेऊन करणे गरजेचे आहे. सर्वप्रथम विद्यार्थ्यांनी हे समजून घेतले पाहिजे की AI म्हणजे स्वतः विचार करणारा मेंदू नाही. AI हा डेटा आणि अल्गोरिदम यावर चालतो. मोठ्या प्रमाणावर उपलब्ध असलेली माहिती, बिग डेटा आणि त्यावर प्रशिक्षित केलेले मॉडेल्स यांच्या आधारे AI उत्तरे देत असतो. म्हणजेच AI समजून उत्तरे देत नाही, तर आधीच्या माहितीच्या आधारावर शक्य तितके योग्य उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. म्हणूनच AIने दिलेले उत्तर नेहमीच अचूक असेल याची खात्री नसते. दुसरी महत्त्वाची काळजी म्हणजे डेटा अचूकतेची आणि बायसची. संशोधनानुसार अनेक AI मॉडेल्समध्ये 5 ते 10% तथ्यात्मक चुका आढळतात.
विशेषतः अभ्यासक्रमाशी संबंधित किंवा स्थानिक संदर्भातील प्रश्नांमध्ये. त्यामुळे विद्यार्थ्यांनी AIकडून मिळालेली माहिती थेट वापरण्याऐवजी ती पाठ्यपुस्तक, शिक्षक किंवा विश्वासार्ह स्रोतांकडून पडताळून पाहणे आवश्यक आहे. तिसरी आणि अतिशय महत्त्वाची बाब म्हणजे डेटा सुरक्षा, डेटा प्रायव्हसी. AI tools वापरताना आपण जे लिहितो ते डेटा स्वरूपात संग्रहित होऊ शकते. अनेक तज्ज्ञांच्या मते 60%पेक्षा जास्त मोफत AI साधने वापरकर्त्यांचा डेटा विश्लेषणासाठी वापरतात. त्यामुळे विद्यार्थ्यांनी स्वतःची वैयक्तिक माहिती, नाव, शाळा, roll number, phone number, email किंवा पासवर्ड AI व्यासपीठावर देणे टाळावे. डिजिटल सुरक्षितता ही आजच्या काळातील एक महत्त्वाचे शैक्षणिक कौशल्य आहे. चौथी बाब म्हणजे शैक्षणिक प्रामाणिकपणा. AIचा वापर करून थेट निबंध, प्रोजेक्ट किंवा उत्तरपत्रिका तयार करणे म्हणजे स्वतःच्या शिकण्याच्या प्रक्रियेला फसवणे होय. एका सर्वेक्षणानुसार ज्या विद्यार्थ्यांनी सतत AIवर अवलंबून राहून असाइनमेंट पूर्ण केली, त्यांची प्रॉब्लेम सॉल्व्हिंग क्षमता आणि गुंतागुंत विचार करण्याची क्रिटिकल थिंकिंग कौशल्ये हळूहळू कमी झाल्याचे दिसून आले आहे. AI हा शिकण्याचा सपोर्ट सिस्टम असावा, रिप्लेसमेंट नव्हे. पाचवी आणि अंतिम काळजी म्हणजे मानवी कौशल्यांचा विकास. AI वेगवान आहे, पण तो संवेदनशील नाही. सर्जनशीलता, मूल्ये, नैतिकता, जिज्ञासा आणि निर्णय क्षमता हे गुण AIमध्ये मुळीच नसतात. भविष्यातील नोकऱ्यांमध्ये केवळ तंत्रज्ञानाची माहिती नव्हे, तर AI सोबत काम करण्याची समज महत्त्वाची ठरणार आहे. शेवटी असे म्हणता येईल की AI हा प्रत्येक विद्यार्थ्यासाठी एक शक्तिशाली साधन आहे. योग्य मार्गदर्शन, मर्यादा आणि विचारपूर्वक वापर केला तर AI शिक्षण अधिक प्रभावी ठरू शकतो, यात शंका नाही. पण कुठलाही विचार न करता वापर केला तर तो शिकण्याऐवजी आपल्या आळशीपणाला खतपाणी घालू शकतो. म्हणूनच कृत्रिम बुद्धिमत्ता AI वापरा, मात्र तंत्रज्ञानासोबत आपली बुद्धीही वापरा. त्याचा वापर नवनवीन गोष्टी शिकण्यास मदत होईल. त्यामुळे या तंत्रज्ञानाकडे डोळसपणे पाहावे. Engineer Avinash Jadhav, AI and technology educator यांनी हा लेख लिहिलेला आहे. धन्यवाद.